पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असून जवळपास सर्वच नेत्यांकडून प्रचार रॅली, कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे काल काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांनी देखील पंढरपूर शहरात कॉर्नर सभेचा धूमधडाका सुरू केला असून काल त्यांनी ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टी येथे निष्ठावंत शिलेदार संजय बंदपट्टे यांच्या बालेकिल्ल्यातून कॉर्नर सभेला सुरुवात केली. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. यावेळी भालकेंनी काही मंडळी मला सोडून गेली, मात्र जनता माझ्यासोबत आहे अशी खदखद व्यक्त करत पुन्हा एकदा जनतेला निवडून देण्याची साद घातली. यावेळी SB group 1555चे सर्व पदाधिकारी, सदस्य, मी वडार महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले, संजय बंदपट्टे यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना भगीरथ भालके हे 15 ते 16 हजार मतांनी निवडून येतील, दबक्या आवाजात का होईना 2009ची पुनरावृत्ती पंढरपूर मंगळवेढा शहरात होणार असल्याचा दावा त्यांनी व्यक्त केला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते. भगीरथ दादांकडून आता पंढरपूर शहरात लक्ष घालायला सुरुवात केली आहे. कॉर्नर सभेचा आजपासून शुभारंभ होत आहे, काय सांगू शकाल?
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, जनतेचे लोकप्रिय उमेदवार म्हणायला वावं ठरणार नाही. भगीरथदादा भालके यांची पहिलीच कॉर्नर सभा आज माझ्या इथे झाली. ह्याच ठिकाणी विजयाची सभा भारतनाना भालके 2009, 2014, 2019ला या इथे ज्या ज्यावेळेस भारतनाना सभा घेतली त्यावेळेस त्यावेळेस आम्ही गुलाल खेळायला आहे. आज भगीरथदादांची पंढरपुरातली पहिलीच कॉर्नर सभा होती. त्या कॉर्नर सभेला आमच्या प्रभागातील माता भगिनी, तरुण वर्ग, वडीलधारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लोकांचा कल आहे दादांविषयी आत्मीयता आहे की एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती. आज पंढरपुरात दबक्या आवाजात का होईना म्हणतात 2009ची पुनरावृत्ती होणार, म्हणजे जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. सामान्य माणूस आज भगीरथ दादा भालके यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला, 23 तारखेला भगीरथ दादा विधानसभेत दिसतील या आजच्या कॉर्नर सभेवरून दिसत होतं. आजच्या कॉर्नर सभेची इतकी गर्दी पाहता लोकांची भगीरथ दादाविषयी जास्त हे सहानुभूती बी म्हणता येईल आणि अपेक्षा जास्त आहे दादांकडून की ही काहीतरी करू शकतील. ह्याच्या आधीचे आमदार आमच्या भागाला बघायला सुद्धा मिळालं नाहीत की आवताडे साहेब कोण आहेत अजून आमच्या भागातल्या लोकांना माहीत नाही. खरं सांगतो, तुम्ही जर ग्राउंड रिपोर्ट घेतला तर आवताडे साहेबांना आमच्या वार्डातलं काहीही माहीत नाही. ज्यावेळेस भारतनाना आमदार असताना आमच्या झोपडपट्टीत गुडघ्या एवढं पाणी साठलेलं, नाना तेवढ्या पाण्यात फिरलेले. मधल्या महिन्यापूर्वीच्या पावसात अख्ख्या वार्डात पाणी घराघरात झालं, हे आमदारांनी फिरकून सुद्धा बघितलेलं नाही. तुम्ही मी काय लबाड बोलणार नाही, तुम्ही वार्डात विचारलं तर ते तुम्हाला सांगू शकतील.
मेंबर एकीकडं
हो, 3000 कोटी आले असती तर त्यांना साड्या वाटायची वेळ आली नसती आणि इतके ते घाबरले नसते, कोणाचे तरी पाठिंबा घेऊन आमदार व्हायची वेळ त्यांच्यावर आली नसते. त्यांनी डायरेक्ट आमदार उमेदवारी भरून ठाम विश्वासानं रस्त्यावर उतरले असते. आज ते दचकत दचकत उतरले. 3000 कोटी आले असते तरी ते तासा तासाला पंढरपुरातून विमान उडलं असतं. 3000 कोटी म्हणतेत कशाला, पंढरपूरची दुबई झाली असती. आज नमामी चंद्रभागेचा विषय घ्या, कॉरिडॉरचा विषय घ्या, आज पंढरपुरात धुळीचं साम्राज्य किती मोठ्या प्रमाणात आहे. वयोवृद्ध लोकांना दम्याचा आजार होतो. परिचारक साहेबांना शेवट पक्षाचं काम करावं लागणार आहे, पण शेवट किती वेळा लोकांनी ऐकायचं ना तो पण विषय आहे. माझ्या माहितीप्रमाणे सामान्यातले सामान्य माणूस दबक्या आवाजात का होणार म्हणते यावेळेस भालके. तुम्ही थोडा कानोसा जर घेतला कुठेही जरी सामान्य आज पंढरपुरात 8 ते 10 झोपडपट्टी आहेत, तुम्ही कुठेही जाऊन कानोसा घेतला तर त्यांच्या तोंडून एकच हाताचा पंजा आणि काम करणारी व्यक्ती भगीरथ भालके.
भगीरथ भालके हे
बघा, नानांच्या अचानक जाण्याने त्या माणसाच्यावर आभाळ कोसळलं, त्यानंतर कारखान्याची तशी अवस्था, पोटनिवडणुकीत झालेला पराभव, ह्या गोष्टी पाहता थोडं हो, चांगल्या काळात कोण पण राहतं, वाईट काळात थोडं त्यांच्याबरोबर राहणं गरजेचं होतं. आणि भगीरथ दादा संपर्कात नाही असं कोण म्हणतं, मग मी सुद्धा गेलो असतो ना. भगीरथ दादा नेहमी संपर्कात, पर भगीरथ दादा त्यांची मिसेस प्रत्येक कुटुंबाच्या सुखादुःखात हजर आहेत. तुम्ही ह्या नाही 2-4 वर्षात बघा, विद्यमान आमदारापेक्षा जास्त कोणाचे जर दौरे असतील आपल्या दोन्ही तालुक्यात तर त्या दोन भगीरथदादा आणि प्रणिताताई भालकेंचे असतील.
म्हणजे स्वर्गीय भारत.
होय होय होय, भारत नाना भालकेला लोक अजून विसरलेले नाहीत आणि तीच पुढं वसाने वारसा भालके तुम्हाला 23 तारखेला विधानसभेत दिसतील.
मागील वेळी 3.5
काय त्या गोष्टीच्या आम्ही चुका सुधारून यावेळेस 15 ते 16 हजार मतांनी भगीरथदादा निवडून येतील.
सर्व
कुटुंबातील दिसणारा उमेदवार हा, तुम्ही दुसरा उमेदवार बघा, काहीतरी वाटतं का तो आपला उमेदवार आहे. धनशक्तीच्या जोरावर सगळ्या गोष्टी चालत नसतात. त्यामुळं जे लोकांपर्यंत नाळ असणाऱ्या उमेदवाराला लोक निवडून देतील असं मला खात्री आहे. ते ज्या त्या पार्टीचं काम करतील, मी माझ्याकडून भगीरथ दादांना लीड देण्याचा प्रयत्न करेन.
नाही, किती तरी अंदाज लीड मिळेल?
मी 100% एका मताचा होईना लीड देण्याचा प्रयत्न करेन.